तासगाव तालुक्यात आबा काका गटाची पुन्हा एकदा सेटलमेंट झाल्याची राजकीय उर वर्तुळात सेटलमेंट झाल्याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली. नेमकी आणि सविस्तर बातमी काय आहे ते पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तत्कालीन उपमुख्यमंत्री आर आर पाटील आणि माजी खासदार संजयकाका पाटील यांचं मनोमिलन झालं होतं. त्या काळात पंचवीस मार्च दोन हजार आठ रोजी स्थापन झालेल्या आणि तासगाव तालुका कार्यक्षेत्र असलेल्या शेतकरी सहकारी बायोशुगर कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाली. आबा गटाला सात आणि काका गटाला चार जागा तर शिंदे गट आणि अजित पवार गटाला प्रत्येकी एक जागा देऊन ही निवडणूक बिनविरोध करण्यात आली. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत झालेल्या राजकीय संघर्षानंतर अवघ्या काही महिन्यातच पुन्हा दोन्ही गटांनी एकत्रित येत ही निवडणूक बिनविरोध केल्यामुळं राजकीय चर्चा रंगली आहे. सन दोन हजार सात साली तासगाव तालुक्याच्या राजकारणात नवा राजकीय अध्याय सुरू झाला होता. पारंपरिक विरोधक असणारे आर आर पाटील आणि संजयकाका पाटील यांचं मनोमिलन झालं होतं. याच मनोमिलनाच्या काळात पंचवीस मार्च दोन हजार आठ रोजी तासगाव तालुका कार्यक्षेत्र निश्चित करून तासगाव तालुका शेतकरी सहकारी बायोशुगर कारखान्याची स्थापना झाली. दोन्ही गटांचे कार्यकर्ते मोठ्या आशेनं या कारखान्याचे सभासद झाले. संस्थेच्या स्थापनेनंतर आर आर पाटील अध्यक्ष तर संजयकाका पाटील उपाध्यक्ष होते. तर आर आर पाटील यांच्या निधनानंतर आबा गटाचे जगन्नाथ मस्के अध्यक्ष तर अजय पाटील उपाध्यक्ष म्हणून काम पाहत होते. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आर डी पाटील यांनी या संस्थेच्या लेखापरीक्षणाची मागणी केली होती. तसेच संचालक मंडळाचा कार्यकाल संपल्यामुळं नवीन संचालक मंडळ स्थापन करण्याची मागणी केली होती. विद्यमान संचालक मंडळाचा कार्यकाल संपल्यामुळं या संस्थेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला होता. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आबा आणि काका गटात उभा दावा निर्माण झाला होता. त्यामुळं दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांना सभासद असलेल्या या संस्थेवर कोणाचं वर्चस्व राहणार याची उत्सुकता होती. मात्र दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी या संस्थेत निवडणूक न लावता ती बिनविरोध केली. त्यामुळं अस्तित्वात नसलेल्या आणि केवळ कागदावर अस्तित्व असलेल्या बायोशुगर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीच्या निमित्तानं का होईना आबा काका गटाची पुन्हा एकदा सेटलमेंट पाहायला मिळाली आहे. या सेटलमेंटची राज या सेटलमेंटची तालुक्याच्या राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. कारखान्याचे सभासद संख्या एक हजार पाचशे एकाहत्तर आहे. व्यक्तिगत भागभांडवल छत्तीस लाख छप्पन हजार आहे. खेळतं भांडवल एक कोटी एकोणीस लाख रु सत्तावन्न हजार रुपये इतकं आहे. तर सभासद वर्गणी दोन हजार आहे. तर अशा प्रकारे बिनविरोध संचालक मंडळ या कारखान्याचं निवडून आलेलं आहे.